बसायला.
खालीच बसायचं छान वाटतं.
Thank you.
This is the first gift.
<laughs> Most welcome.
Here.
Wow, किती मस्त बनवलं.
Open it.
Birthday bringing सुरू झालेला आहे बाबा. स्ट्रॉबेरीज.
डॅडीचं फर्स्ट ट्रीट.
घाबरायचं काय?
समटाइम्स लिफ्ट एवढी फास्ट असते पोट लाईक राईट वाटतं.
पोटात बुडबुड होतं ना एकदम.
काही वर्ष झाले ना की असं वाटतं की आता बर्थडे नको, आता इथेच थांबावं बर्थडे.
वर्ष मंदरी.
<laughs> उलटे उलटे जायला पाहिजे.
<laughs> उलटे जावेत नंबर, हो की नाही?
आहे की नाही?
हॅलो शरू, काय चालू आहे?
हाय. डॅडीच्या बर्थडे साठी फुगे लावणे. हे घे.
तयारी चालू आहे. उद्या आहे डॅडीचा बर्थडे आणि लेकींनाच एवढा सारा उत्साह आहे.
झोपेत म्हटल्यावर आहे दादीचा बर्थडे ना.
हो, झोपेतून उठले की डॅडीचा बर्थडे.
आणि I have a question. Daddy किती वाजता बंद झाले वाटते?
ते आजीला माहित असेल ना किती वाजता बॉन्ड झाले ते <laughs> टायमिंग. तू आजींना विचार उद्या.
नाही, त्याला बंद लावा ते मामा.
किती बडबड बडबड चालू आहे शिमू तुझी. काम कमी आणि दंगा जास्त आहे तुझा शिमलू.
नाही, मग प्लग बंद लावा असे म्हणून पकड.
हो हो, ठीक आहे, Okay okay.
हे वाला पण मी बाकीचे आणते, तू हे पकड.
तर चला, आम्ही हे आपलं डेकोरेशनला लागलेलो आहोत. आत्ता वाजलेले आहेत 8:45 रात्रीच्या आणि उत्साह एवढा आहे की आत्ताच झोपायच्या आधी कधी करायचं आहे डेकोरेशन, कधी करायचं आहे डेकोरेशन चालू आहे. तर आता आम्ही हे डेकोरेशन कंप्लीट करून घेतो आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कसं केलं डेकोरेशन काय ते. शिमूला इकडे फुगवलेले बलून आणायला सांगितले सारे. एक एक आण शिमू. हा, इथे टाक, आणू आणू. <laughs> हा, ठेवा इथे खाली ठेवा कार्पेटवर.
गेला छोटा वाला आता.
हे घे छोटावाला.
छोटे वाली इझी आहे.
छोटी असते ना नॉट, त्याच्यामुळे लगेच जाते. तुझं काय गाणं चालू आहे म्हणायचं?
ते नाईट वाला बोलते तू.
ठीक आहे. नाईटवाला म्हणजे कुठला? अंगाई मग लोरी?
नाही, सोजा मेरे लाडले. नाही, सोजा मेरे लाडने.
डोळे बंद करायचे, ओके?
अरे डोळं बंद कर.
<laughs> एकदम बंद करून आणले.
चला, मी हात पकडलाय.
Happy birthday to you daddy.
surprise. Surprise.
Wow, किती मस्त बनवलंय.
नाही डॅडी, दादावर बघितलं का? आम्ही
वाव, वा.
It's for you all.
अयो, गिफ्ट पण ठेवलं. Thank you.
It's for you.
आम्हाला काय एवढं जास्त जमत नाही.
Thank you.
This is the first gift.
Most welcome.
Here.
Wow, किती मस्त बनवलं.
Open it.
Birthday bringing सुरू झालेला आहे बाबाचा.
Thank you.
आम्ही मम्मा, हे 80 बलून्स आहेत.
तू असं खूप करते बाबा, आम्हाला जमत नाही असलं करायला तुझ्या बर्थडेला.
80 बलून्स आहेत हे 80.
हा, ते फुगत जायला लागलं वाटतं इथं.
नाही नाही, ते छोटे आहेत ना, छोटे मोठे मिक्स आहेत त्यात.
ओके ओके ओके.
छोटे वाले होते सम. मी नुसतंच अजून एक गिफ्ट देणार तुम्हाला.
ती पण गिफ्ट देणार आहे. काय गिफ्ट देणार आहे तू? उद्या दे. हा, उद्या दे डॅडीला.
नाही, डॅडीच्या औक्षणाच्या वेळी.
शोधतीये ती काय गिफ्ट देऊ आता मी. खेळणं देते बाबा ते एखादं काढून.
आणि कुठे ठेवलं मी बनवलं डॅडी सुट्टी अजून.
कुठे ठेवलं तू?
मी एकटंच ठेवलं होतं कापांमध्ये.
Chocolate strawberries.
डॅडीचं फर्स्ट ट्रीट.
अयो.
घट्ट बसले.
<laughs>
हे हो काय आहे?
थोडा वेळ ते मेल्ट होईल.
मार्शमेलो.
मार्शमेलो पण टाकलं तुम्ही?
मार्शमेलोला चॉकलेट होते ना?
नाही, ते डार्क वाला नाही ना?
नाही.
हे वाला पाहिजे. हा खराब झाला थोडा. काय झालं आता?
मस्त लागते आंबट गोड.
Oh, look how beautiful pattern. खूप dark आहे ना.
Early the next morning.
ती कशी होईल?
काय होते?
ती कशी एकटी बसली इकडे?
इकडे नाही, इकडे.
इकडे दे.
उठव तिला.
दीदी उठ, दीदी उठ आता दीदी.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. आणि आज खूप छान दिवस आहे. आज आहे माझ्या आहोंचा वाढदिवस आणि येथे मी आतमध्ये खिडकीच्या इथून आतून छान डेकोरेशन केलं आहे. श्रीमू इथं बसले, मी आता निघालेली आहे मराठी शाळेत जाण्यासाठी. तर आता रेडी होऊन मी निघाली आहे, मराठी शाळेत जाऊन येते आणि त्यानंतर ना तुम्हाला पुन्हा भेटते.
आणि इथून थोडं थोडी झलक दिसते डेकोरेशनची. मराठी शाळेत जाऊन आलो आता आम्ही. जेवण तयार आहे, आता जेवायचं आहे, परंतु अजून शरूचे बाबा खाली यायचे बाकी आहेत. तर आता आम्ही जेवणार आहे. मस्त बेत केलेला आहे. काय काय केले ते तुम्हाला दाखवते. काय वाटते बर्थडे बॉय?
मस्त वाटतं, छान जेवायचं.
जेवणाचा आस्वाद घ्यायला तर सगळे बसलेत.
पनीर पनीर
काय काय बनवलंय? आणि
मी सांगते.
आणि मशरूम.
मशरूम,
मशरूम, पनीर, चपाती, भात, नान, चटणी आणि बटाटा
चटणी आहे, खूप काही काही आहे.
आणि भात.
आज संडेला ओपन असतं ना?
हो, असतं ओपन. श्रीमय झोपी गेली, तिला उठवावं लागेल. तर आता आम्ही आलेलो आहोत बेलमोर एरिनामध्ये. इथे शिव टेम्पल आहे आणि बड्डे निमित्त आम्ही पाया पडण्यासाठी आलो आहोत. आज रविवार असल्यामुळं म्हटलं की दर्शन पण होऊन जाईल आणि जास्त गर्दी नसते सुट्टीची आज. आत्ता संध्याकाळच्या वेळेला तर काय माहिती आहे की नाही गर्दी. बघूया पार्किंग वगैरे. बंद आहे.
हे ओपन आहे ना?
हां, तिथून जावं लागतं ग्लासच्या इथून. येस,
आधी टेंट होतं जायला.
ढकललं की जाऊ.
बसायला.
खालीच बसायचं, छान वाटतं. बसा, मस्त वाटतंय ना, गर्दी नाही बिलकुल.
तिने तिथे मशीन बसवलं आहे डोनेशनचं, डायरेक्टली पैसे चूज करून
हां, किती छान ते केलं आहे की ज्याला पाहिजे तसं डायरेक्ट अकाउंटला जातात.
त्यांनी न्यू बनवलंय. नेक्स्ट इयर ते परत न्यू बनवलं I think.
हां, तर खूप छान झालं आहे दर्शन. इथे गर्दी नाही आहे, काही नाही, मस्त.
हे मंदिर नाही, मंदिर.
ते नको लय.
झालं आमचं दर्शन, खूप छान प्रकारे दर्शन झालं. गर्दी नाही, काही नाही, कोणीच नव्हतं, निवांत मस्त बाप्पाच्या पाया पडलो. खूप आणि वेगळं केलं आता जरा, त्यांनी सगळं बदललंय तर खूप छान आणि मोकळं मोकळं होतं एकदम. शांततेत दर्शन घेऊन झाले.
आणि आधी इथे टेंट लावला होता जायला, पण आता त्यांनी बंद केलंय.
हो, जरा वेगळं सेटअप केलंय ना. चिमू, कसं वाटलं?
मी मंदिरात छान वाटलं.
छान वाटलं ना?
आता कुठे चाललंय?
आता फिरूया जरासं.
शॉपिंगला.
बाहेर आलं की डॅडींना पोलनचा त्रास सुरू होतो, पोलन ॲलर्जीचा.
हा.
तरी आता ऊन पडले ना जरा, सकाळी तर फार ढगाळलेलं वातावरण होतं. चला आता पुढे जाऊया, थोडंसं फिरूया अजून आणि मग जाऊया घरी. पाणी हवं होतं ना दीदी तुला? हे घे, हे डॅडीचं ऑफिस आहे.
ते काय
येस,
हे सगळे आमचीच बिल्डिंग आहे हिच्या पलीकड पण तेच
लायन पण आहे, लायन.
इकडे पण आहे. येस, हो.
ऑफिस आहे.
दोन आयनजी काय आहे?
ही पण INGच ऑफिस आहे.
एवढे काय आहे?
तेवढे लोक आहेत ना दीदी ING मध्ये, ओव्हर 30,000 लोक आहेत.
मोठी. बापरे.
दादी, तुमचा फ्रेंड दादी कुठलं बटन?
हा, झिरो.
झिरो.
तर आपण ऍक्शन पाशी चाललोय.
ऍक्शन मध्ये जाऊन आलो होतो आम्ही आधीच, मी आणि चिमू.
इकडे सामान सर्व.
हो. घाबरायचं काय?
समटाइम्स लिफ्ट एवढी फास्ट आहे तर पोट लाईक राईट वाटतं.
पोटात बुडबुड होतं ना एकदम.
हा because काय फिश पित असतो आपण मग रोज.
हो.
लिमोनाड पित असतो.
होय का? लेमोनाडा प्यायचा का तुला?
की हे सॉन्ग मी गाणं लावते happy birthday and I always do.
Happy birthday song.
दादीचा बर्थडे हा.
हो, तुम्ही झालात का रेडी आता?
हा.
केक कट करायचा ना?
मी हे ऑप्शनसाठी घातलं होतं.
औक्षण करायसाठी हा ड्रेस घातलाय.
हा मम्मा, हे किती छान आहे बघ ना.
छान.
मी चुकून 2 0 केलंय. That's 400. बसा.
हो, डॅडी पशु बसा बाई.
मी केक घेऊन येतो, थांबा सर.
मी आणते आणते, बसा तुम्ही. तुमचा बड्डे हे तुम्ही विसरलात. <laughs> काम करायला.
काम करायचे पोरं असताना हे.
Happy birthday. Happy birthday daddy.
Thank you.
टोपी घाला.
टोपी काय घालायला लागते?
आपलं ट्रेडिशन असतं, केस दाखवत नाही.
मोकळ्या डोक्याला हा असं.
पण we still see a little bit of your hair.
हम्म.
आता बाजूला टाकते आणि मी करू शकते.
हा, करू शकतो.
थोडस दे इकडं. Thanks.
Happy birthday.
Thank you.
ये.
अच्छा, मला
थोडंसं हा, राहू दे.
असं ठेवू का? असं नको.
<laughs> आता तांदूळ लाव. हे सोनं घे आणि तांदूळ लाव. तिकडून इकडे असं. सेम. आता हे तीन वेळा औक्षण कर.
आता
चॉकलेट वगैरे.
तेच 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 भरा ना, ते नको खराब.
थोडंच का द्यायचं चॉकलेट?
केक पण खाणार ना तू?
हो, म्हणून थोडं.
दे आणि.
ना केक पण खाणार मी.
वाव, किती भारी बनवले दीदीने काहीतरी सरप्राईज गिफ्ट माझ्यासाठी.
डॅडीने करायचं.
करू का?
हा, करा, ब्लो करा candle.
Happy birthday
Day to you.
Happy birthday to you. Happy birthday dear daddy. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy, happy birthday to you.
मला नको केक.
छान आहे. थांबा, मी भरवते तुम्हाला. तुमच्यासाठी अगदी कमी साखरेचा करून घेतला.
थांब
तुला
ना.
ते शिवाय आहे का?
मी आणते.
Why? नको.
It's very nice cake.
Bo.
मस्त केक आहे, छान झाला एकदम.
मस्त boy.
जास्त गोड नाही आहे की नाही? Also a jam.
I want sugary. Not jam.
<laughs>
तिला दे ना थोडंसं अर्धा बो.
दे तुझं गिफ्ट दे आता.
अर्धा बो तिला दे की.
Not sure.
लवकर लवकर खायला लागली, तिला अर्धा बो दे म्हणलं तर.
<laughs>
सगळे डाएट लागू झालं. Happy birthday, Dadu. Daddy.
Thank you. Wow, किती मस्त बनवलंय 40. वाव दीदी,
I'm for you, Dad.
thank you mummy.
Welcome.
Me card बघितलं.
Happy birthday daddy, I love you daddy.
मस्त केलंय, छान.
मी ते कार्ड मराठी शाळा, आम्ही ड्रॉइंग क्लासमध्ये बनवलं. मग मी ड्रॉइंग बुकमध्ये लपवून ठेवलं होतं, म्हणून मी बोलते माझा ड्रॉइंग बुक कुठे आहे?
पार्टी वगैरे सगळं काही करून झालं, डिनर झाला आणि मस्त आम्ही छान सेलिब्रेशन केलं. आज रविवारीच बड्डे आलेला, त्यामुळे मस्त मंदिरामध्ये गेलो, तिथे पण छान निवांत असं आमचं देवदर्शन झालं. आत्ता येऊन उद्याच्या तयारीला लागलेली आहे. उद्यापासून परत ऑफिस, स्कूल, तर सगळ्यांची कपडे प्रेस करायचे आहेत. तर मी म्हटलं आधी ते करून घ्यावं. डिनर झाल्या झाल्या आधी वरती आली आहे, मुली अजून खाली खेळत आहेत. तोपर्यंत म्हटलं की 7:30 होऊन गेलेत, कपडे प्रेस करून ठेवूया आणि त्यानंतर ना मग त्यांना ब्रश वगैरे करायला लावेल. कपड्यांच्या घड्या वगैरे पण घालायचं खूप काही काम बाकी आहे. तर चला हे काम मी आटपून घेते, त्यानंतर तुम्हाला परत भेटते. कालचं आमचं बर्थडे सेलिब्रेशन खूप छान झालं.
जास्त मोठं नाही, परंतु घरच्या घरीच आपला छोटंसं सेलिब्रेशन केलेलं. आता म्हणजे आमच्याकडे एका मागोमाग एक बड्डे चालू आहेत. आधी शर्वरीचा बड्डे असतो मेमध्ये, त्यानंतर तिच्या डॅडीचा बड्डे आणि लगेचच परत जूनमध्ये श्रीमईचा बड्डे. त्यामुळे असं होऊन जातं बऱ्याचदा की मुलांचे बड्डे चांगले मोठे केले जातात आणि आईवडील मग घरच्या घरी छोटंसं सेलिब्रेशन करतो. तसंच डॅडीचं होतं, प्रत्येक वेळेला दोन्ही लेकींच्यामध्ये बड्डे येतो, त्यामुळे असं जास्त मोठा असं सेलिब्रेशन होत नाही. कारण आता मे वेकेशनमध्ये आम्ही बाहेर फिरून आलो शरूच्या बड्डेनिमित्त आणि आता डॅडीचा बड्डे, त्यामुळे आम्ही घरच्या घरीच पण फॅमिलीसोबत छान मस्त एन्जॉय करतो. खाणं पिणं असतं छान. सुट्टीच्या दिवशी बड्डे आला, त्यामुळे रिलॅक्स करत करत आणि शिवाय मंदिरामध्ये गेलेलो, छान देवदर्शन घेतलं, निवांत झालं देवदर्शन. तिथेही काही गर्दी नव्हती, काही नाही, निवांत बसलो, थोडा वेळ फिरलो, परत थोडी शॉपिंग वगैरे केली आणि घरी आलो. त्यानंतर रात्री मग परत आज सोमवार असल्यामुळे सगळी घाई गडबड सुरू झालेली आणि मग त्यामध्ये आपल्या व्लॉगचा शेवट घ्यायचा राहिला. तर हा होता आमचा बर्थडे व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि ॲडव्हान्समध्ये thank you. तुम्ही सगळे बड्डे विश करणार आहात. त्या दिवशी पण शरूच्या बड्डेच्या वेळेस खूप सगळ्यांनी छान भरभरून कमेंट्स केल्या होत्या, तिला खूप छान आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या होत्या. तसंच तुम्ही आताही बड्डे विश कराल तर त्यासाठी मी आधीच ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. तुमचं प्रेम आणि तुमचं असंच आमच्याबरोबर असणारा जिव्हाळा, जो आपण कधीही न भेटता एकमेकांना भेटतो ह्या ब्लॉगच्याद्वारे आणि तुम्ही खूप मनापासून प्रेम करता, त्यासाठी खूप खूप मनापासून आभारी आहोत. तर चला, याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. पुन्हा भेटूयात नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.